नमस्कार, जय संविधान. स्वर संविधान यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी ADESH TAMBE. मित्रांनो, निवडक घडामोडींचे संविधानिक शब्दसत्र या सत्रामध्ये आपण आज काही घडामोडींचा आढावा घेत आहोत. सुरुवातीची घडामोड आहे ती म्हणजे होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी राज्यात उत्साहाने साजरी. मुंबई, ठाणेसह संपूर्ण राज्यभरात होळीचा सण साजरा करण्यात आला. शहरी भागात रस्त्या रस्त्यावर होळी पेटवण्यात आली. ग्रामीण ठिकाणी पारंपरिक पद्धतीने ग्रामदेवतेची पालखी गावात घरोघरी नेली जाते. ढोलताशाचा वादन व खेळांचे विविध नृत्यप्रकार सादर केले जातात. समाजातील वाईट गोष्टींचे दहन करून सगळीकडे सुखशांती, आनंदी आनंद राहावा यासाठी शहरी भागामध्ये सर्वजण एकत्र येऊन हा सण साजरा करतात. अशा प्रकारे सुरक्षित व उत्साही होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी राज्यात साजरी करण्यात आली. दुसरी घडामोड आहे ती म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवार यादीची लगबग. महाराष्ट्र राज्यातील पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी अर्ज भरण्याचे साठी काही तासच शिल्लक असल्यामुळे विशेषतः महायुती व महाविकास आघाडीबरोबर सर्वच राजकीय पक्षांची लगबग पाहावयास मिळाली. वंचित बहुजन आघाडी यांनीसुद्धा आपले काही उमेदवार जाहीर केल्यामुळे वंचितच्या सहभागासाठी महाविकास आघाडीच्या तातडीच्या बैठका होत होत्या, हे पाहावयास मिळाले. पुढील घडामोड आहे ती म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची डबल इंजिनिअरिंगची झलक. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरताना वंचित बहुजन आघाडीकडून सुमारे 8 अर्ज भरण्यात आले. महाविकास आघाडीने दिलेला प्रस्ताव नाकारून आपले 8 उमेदवारी अर्ज भरून पॉलिटिकल इंजिनिअरिंग आणि काही ठिकाणी भेदभाव विरहित बिनशर्त पाठिंबा जाहीर करून आतापर्यंत संधी न मिळालेल्या समूहातील व्यक्तींना उमेदवार म्हणून जाहीर करीत त्यांचे उमेदवारी अर्ज भरून सोशल इंजिनिअरिंग अशा प्रकारे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने डबल इंजिनिअरिंगची झलक पाहावयास मिळाली. यानंतरची घडामोड आहे ती म्हणजे महाराष्ट्रात तिसरी आघाडीपूरक राजकीय उलथापालथ. महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक झाली, जिचे कारण पुढील महिना दीड महिन्यासाठी करावयाची प्रचाराची रूपरेषा असे होते. तसेच सर्व जागा वाटप योग्य पद्धतीने पूर्ण झाले. काही जागांबाबत चर्चा अंतिम टप्प्यात आहे, त्यावर लवकरच अपेक्षित निर्णय घेण्यात येईल असेही सांगण्यात आले.
पुण्याचे लोकप्रिय नेते श्री वसंत मोरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली. त्यानंतरच्या पत्रकार परिषदेत येत्या 2-4 दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल अशी सूचक प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी केली. दरम्यान महायुतीने या सर्व घडामोडींकडे वेट अँड वॉचची भूमिका घेतली. यानंतरची घडामोड आहे ती म्हणजे मराठा आंदोलक करणार संविधानिक करेक्ट कार्यक्रम. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्यक्ष निवडणुकीत सहभाग घेण्यासाठी समाजाकडून मागवलेल्या माहितीवरून प्रत्यक्ष निवडणूक न लढण्याचा व उमेदवारही न देण्याचा निर्णय घेतला. मतदानाच्या माध्यमातून सत्ताधारी व विरोधक ज्यांनी मराठा आरक्षणाला व मराठा समाजाला हलक्यात घेतलं अशांना मतदानातून धडा शिकवण्याचा हा मास्टर स्ट्रोक श्री मनोजदादा यांनी घेतला. अर्थातच मराठा मतदारांकडून मतदानाच्या शस्त्राने होणाऱ्या लढाईस संविधानिक करेक्ट कार्यक्रमच म्हणावे लागेल. यामध्ये नक्की कोणाचा करेक्ट कार्यक्रम होतो हे निवडणुकीच्या निकालानंतरच आपल्याला कळेल. यानंतरची महत्त्वाची घडामोड ती म्हणजे भारतरत्न पुरस्कार 2024 जाहीर. आपल्या भारत देशातील सर्वोच्च असलेल्या भारतरत्न हा पुरस्कार यावेळी विविध क्षेत्रातील 5 रत्नांना देण्यात आला. त्यामध्ये अनुक्रमे आपले माजी पंतप्रधान कालकथित श्रीयुत PV Narasimha Rao यांना मरणोत्तर, त्यानंतर माजी पंतप्रधान कालकथित श्री चौधरी चरणसिंह यांना मरणोत्तर, तसेच स्वातंत्र्य सैनिक व बिहारचे माजी मुख्यमंत्री कालकथित श्रीयुत कर्पुरी ठाकूर यांनासुद्धा मरणोत्तर, तसेच कृषी शास्त्रज्ञ कालकथित श्रीयुत MS Swaminathan यांनासुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर देशाचे माजी गृहमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आयुष्यमान श्रीयुत लालकृष्ण अडवाणीजी यांना त्यांच्या राहत्या घरी जाऊन महामहिम राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. अशा प्रकारे यावेळी एकूण 5 भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आले.